नाईचाकूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रातील एकशे बावीस जणांची विविध कर्करोगाची तपासणी. उमरगा तालुक्यातील नाईचाकूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र नाईचाकूर येथे कार्यक्षेत्रातील सर्व संशयित मुख कर्करोग, स्तनाचा कर्करोग, गर्भपिशवीचा कर्करोग अशा संशयित रुग्णांची जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या कॅन्सर व्हॅनद्वारे एकशे बावीस रुग्णांची तपासणी दिनांक एक रोजी करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश हरिदास, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उमाकांत बिराजदार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नूर चिद्रे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर तांबोळी, दंतचिकित्सक डॉक्टर स्वप्नाली लामतुरे, अधिपरिचारिका अश्विनी केंद्रे, औषध निर्माण अधिकारी अमृता पाटील, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी विकास दाजी सूर्यवंशी, शुभांगी स्वामी, आरोग्य सहाय्यिका बाळासाहेब जाधव, काजल जाधव, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक मिलिंद पाटील, विजू ठाकूर वाहनचालक, शिवशंकर कांबळे कॅन्सर वाहनचालक, प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, बी एफ सर्व आशा कार्यकर्ती आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चित्रे, वैद्यकीय अधिकारी, प्रा केंद्र नाईचाकूर, तालुका उमरगा येथे कार्यरत आहे. आज येथे कर्करोग हा आजाराविषयी शिबिर आपल्याकडे नियोजित करण्यात आलेला आहे. या आजारामध्ये हा आजार एक सर्वात अत्यंत वाढत जाणारा आजार सध्या परिस्थितीमध्ये चालू आहे आणि या आजारची एकच आहे की हा आजार फक्त सावकाश पद्धतीने, कर्करोग हा सावकाश पद्धतीने माणसाला आजारी करतो. त्यामुळं आरोग्य विभाग धाराशिव यांच्यातर्फे हा शिबिर नियोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्याकडे सर्वायकल तसेच ब्रेस्ट कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर, त्याच्यानंतर आपले बायोप्सी, त्याच्यानंतर आपल्याकडे पॅप्समेअर, तसेच एक डेंटिस्टसुद्धा आपल्याकडे आलेले आहेत. आणि या पूर्ण शिबिरामध्ये ज्याला जेवढं लाभ देता येईल आम्ही एवढं पूर्ण आमच्याकडून प्रयत्न करू. आणि आणि इथे तसेच आणि हे शिबिर जे आहे माननीय वैद्यकीय माननीय डिस्ट्रिक्ट आरोग्य अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर हरिदास सर, तसेच तालुका आरोग्य अधिकारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उमाकांत बिराजदार सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अध्यक्षतेखाली पूर्ण नियोजित करण्यात आलेलं आहे. आणि हेच हे शिबिर चांगल्या प्रकारे आमच्याकडून यशस्वीपणे पूर्ण पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.